25 ऑगस्ट दुपारी 2च्या सुमाराची वेळ. ठिकाण दमन. मेडले फार्मास्युटिकल कंपनीत कामाला असणाऱ्या महेश रणशूरला फोन येतो. फोनवर त्याची मावशी सविता असते. सविता मावशी सांगतात की तुझ्या आईचा उषाबाईंचं निधन झालंय, तू लवकर लोहाऱ्याला ये. महेश धावत पळत धाराशिवच्या लोहाऱ्यात पोहोचतो. तेव्हा त्याच्या समोर येतं एक धक्कादायक माहिती. उषाबाई यांची हत्या झाली होती. त्यांचा मधला मुलगा सौदागर आणि सून पूजानच त्यांना संपवलं होतं आणि त्यानंतर आत्महत्येचा बनाव रचला. याच माहितीच्या आधारावर महेश लोहारा पोलिसात तक्रार देतात आणि तपासात गुन्हा सिद्ध होतो. पण मुलानं आणि सुनेनं मिळूनच त्यांच्या आईची हत्या का केली? एका खोक्यापासून सुरू झालेला हा वाद हत्येपर्यंत कसा गेला आणि आरोपी लेक सुनाचं बिंग कसं फुटलं, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. Dharashiv जिल्ह्याच्या लोहारा शहरातला पाटोदा रोड परिसर, तिथंच मातोश्री कॉम्प्लेक्समध्ये न्यू पायल फुटवेअर नावाची एक दुकान आहे. सौदागर सुरेश रणशूर आणि त्यांची पत्नी पूजा हे त्या दुकानाचे मालक. अधूनमधून सुरेशची आई उषाबाई या सुद्धा दुकानात बसत होत्या. सौदागर हा त्यांचा मधला मुलगा. या व्यतिरिक्त त्यांना आणखी दोन मुलं होती. मोठा मुलगा परमेश्वर हा आपल्या कुटुंबासह सांगलीत राहायचा, तर धाकटा मुलगा महेश हा गुजरातच्या दमनमध्ये मेडले फार्मास्युटिकल कंपनीत कामाला होता. 2 ते 3 महिन्यातून जसा वेळ भेटायचा तसा तो घरी यायचा. लोहाऱ्यात फक्त उषाबाई, त्यांचे पती सुरेश आणि मधले लेक सून सौदागर आणि पूजा हेच आणि त्यांची मुलं ह्या असा परिवार त्यांचा राहायचा. पण जसं प्रत्येक दुसऱ्या घरात सासू सुनेचं कुठल्या ना कुठल्या छोट्या मोठ्या कारणावर वाद व्हायचे, तसंच उषाबाई आणि पूजा यांचे सुद्धा व्हायचे. पण त्या आपला वाद तिथेच सोडून देत नव्हत्या. शिवाय मुलगा सौदागर सुद्धा दोघींची समजूत काढायचं सोडून उलट आपल्या बायकोची बाजू घेत आईला भांडायचा. वर्षभरापूर्वी सुद्धा सासू सुनेचे असेच किरकोळ कारणावरून वाद झाले होते. तेव्हा सौदागरनं बायको पूजाची बाजू घेतली आणि तिच्यासोबत मिळून आपली आई उषाबाईला मारहाण केली होती. सून पूजा आणि मुलगा सौदागर हे कोणत्या ना कोणत्या कारणावरून उषाबाईंशी भांडणं काढत आणि त्यांना मारहाण करत होते. हत्येच्या दिवशी सुद्धा हेच झालं. 25 ऑगस्टच्या सकाळी 10-10:30 वाजेच्या दरम्यानची वेळ. रणशुरांच्या न्यू पायल फुटवेअरमध्ये नवीन माल आला होता आणि त्याचे काही खोके हे घरात ठेवले होते. घर दुकानाच्या मागेच होतं. खोक्यामुळे येण्या जाण्याला अडचण निर्माण होत होती आणि वृद्ध उषाबाई रणशुरांना ते खोके उचलून बाजूला ठेवणं शक्य नव्हतं. त्यामुळेच त्यांनी आपली सून पूजा हिला खोके उचलून बाजूला ठेवायला सांगितले. पण तेच कारण पूजाला भांडण्यासाठी पुरेसं ठरलं. सासूनं आपल्याला खोकं उचलायला का सांगितलं या कारणावरून तिने उषाबाईंशी वाद घालायला सुरुवात केली. शब्दानं शब्द वाढत गेले आणि शेवटी पूजा ही सासू उषाबाईंना मारहाण करायला लागली. त्यानंतर सौदागर सुद्धा तिथे आला. त्यानं आईला वाचवायचं सोडून पत्नीची साथ दिली आणि उषाबाईला मारहाण करू लागला. आपली आई आणि आपल्या पत्नीला बोलली म्हणून तो रागानं लाल झाला होता. त्याला आपण काय करतो याचं भान राहिलं नव्हतं. तो आणि पूजा दोघेही मिळून उषाबाईंना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. त्यानंतर त्यांनी त्यांचा गळा दाबला.
ज्यात श्वास कोंडल्यामुळे त्या मृत्युमुखी पडल्या. आपण केलेल्या मारहाणीत आई उषाबाई यांचा मृत्यू झालाय ही बाब लक्षात येताच सौदागरच्या लक्षात जेव्हा आलं तेव्हा तो आणि त्याची पत्नी पूजा घाबरली. आता काय करायचं या विचारानं त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. तितक्यात सौदागरला एक कल्पना सुचली. आईनं आत्महत्या केल्याचा बनाव रचायचा. सौदागरनं आपली पत्नी पूजाला आईची साडी आणायला लावली आणि त्या साडीचा फास बनवून तो उषाबाईंच्या गळ्याभोवती गुंडाळला. त्यानंतर जोर जोरात आक्रोश करून त्यानं गल्लीतल्या लोकांना बोलावलं आणि आपल्या आईनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे असा बनाव रचला. गल्लीतले लोक ताबडतोब त्यांच्या घरात आले. त्यांनी अँब्युलन्सला फोन केला आणि स्थानिक रुग्णालयात उषाबाईंना दाखल केलं. तिथे डॉक्टरांनी त्यांच्या मृत्यूची औपचारिक घोषणा केली. सौदागर आणि त्याची पत्नी पूजा हे रडण्याचं नाटक करत होते. त्यांनी त्याच परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्या नातेवाईकांना फोन केला आणि आपल्या आईनं आत्महत्या केल्याचं सांगितलं. सगळे नातेवाईक लोहाऱ्यात त्यांच्या घरी जमले. मोठा मुलगा परमेश्वर सुद्धा आला. महेशला त्याची मावशी सवितानं फोन करून सांगितलं. तो दमनवरून निघाला होता. सौदागर आणि पूजा नातेवाईकांना बनाव रचून सांगत होते की आपल्या आईसोबत भांडण झालं, ज्यानंतर रागाच्या भरात आईनं गळफास घेऊन आत्महत्या केली. आपण दरवाजा तोडून आईला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही यश आलं नाही. 26 ऑगस्टच्या सकाळी 7 वाजता महेश लोहारात पोहोचला. तेव्हा त्याला शेजाऱ्यांनी सांगितलं की घरातून भांडणाचा आवाज येत होता. सौदागर आणि पूजानं उषाबाईला जबर मारहाण केली. हे ऐकल्यानंतर महेश थेट रुग्णालयात गेला. तोपर्यंत शवविच्छेदन झालं नव्हतं. सकाळी 10च्या दरम्यान उषाबाईंचं शवविच्छेदन करण्यात आलं. तेव्हा अहवालात अंतर्गत रक्तस्राव आणि गळा दाबल्यानं मृत्यू झाल्याचं समोर आलं. हे कळाल्यानंतर महेशला धक्का बसला, पण तो शांत राहिला. त्यानं आईचा अंत्यसंस्कार केला आणि त्यानंतर थेट लोहारा पोलिसात जाऊन भाऊ सौदागर आणि बहिणी पूजा विरोधात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीच्या आधारावरच त्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. सौदागर आणि पूजाला उषाबाईंच्या हत्येप्रकरणी 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सध्या लोहारा पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिकचा तपास सुरू आहे. त्यात काय समोर येत आहे हे आम्ही तुम्हाला सांगत राहूच. पण एक प्रश्न इथे असाही उपस्थित होतोय, ज्या आईनं आपल्या लहानाचं मोठं केलं तिची हत्या तिच्या पोटच्या मुलानं केली आणि तेही फक्त बायकोसोबतच्या एका किरकोळ कारणावर. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.